पालकमंत्र्याला काही अधिकार नाही. ते विनाकारण भाऊ केले आणि मेडिकल मीडियाने त्याला जास्त भाऊ केलेला आहे. पालकमंत्र्याच्या विरोधात आणि कमिटी जी आहे आता सांप्रतची, ते पण चुकीचं आहे. पालक नियोजन मंडळात खऱ्या अर्थाने प्रभुत्व हे स्थानिक स्वराज्याच्या प्रतिनिधींचं आहे. जिल्हा परिषदेच्यातून जाणारे नियोजन कमिटीवर डीपीडीसी प्रतिनिधी आणि जिल्हा परिषदेबरोबर नगरपालिकेतून जाणारे प्रतिनिधी यांनाच खरा मताचा अधिकार आहे, आमदारांना नाही. मी आमदार होतो, मी डीपीडीसीवर त्याच्या आधी होतो, बँकेचा चेअरमन म्हणून होतो, पण तो सगळ्या काढलेल्या घटनेमध्ये त्याप्रमाणे बदल केला आहे. आणि याच्या विरोध तटकरेंनी ज्या वेळेला या ठिकाणी डायरेक्ट काही प्रतिनिधी नेमले त्याच्या विरोधात हायकोर्टात आपण गेलो. मताचा अधिकार कोणाला आहे, जजमेंट आपल्याकडे आहे. तुम्ही या माझ्याकडे, मी सगळे दाखवतो. पण हे माझे सगळे कोण काय करतोय, कोण किती बोलतोय बघू मजा आणि मागून काढू आमचे. पालकमंत्री पालकमंत्री पालकमंत्र्याचे अधिकार ते तुम्हाला माहिती आहेत का? ते नुसतं दिलं ते चुकीचं आहे. पण रायगड जिल्ह्यातल्या काँग्रेसचं प्रतिनिधित्व या डीपीडीसी असतानाही शेका पक्षाच्या वाटेतून आम्ही आमच्या आयुष्यातून त्यांना पैसे दिलेले आहेत. तेव्हा त्यांनी विरोध केला होता, आम्ही सांगितलं नाही, हे या जिल्ह्यातलं पक्ष आहे, तो मोठा ऑल इंडियाचा पक्ष आहे, त्यांना आपण पैसे द्या. आमच्या आम्ही पाच टक्के त्यांना दिले होते. हे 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 जे वाटप बिटप आहे पण ते चुकीचं आहे. म्हणजे मतदान व्हायला पाहिजे आणि प्रत्येक कामाचं मतदान व्हायला पाहिजे, ते आपण करत नाही. भलती चर्चा डीपीडीसी मध्ये होते. मी डीपीडीसीचं माझं काम तुम्ही बघितलेलं आहात. मी पाच पाच तास डीपीडीसी चालवलेली आहे आणि त्याच्यामुळे त्याची चर्चा पण करू नका. मला वाटतं हे संपलं पाहिजे आणि राजकारण तत्वाने नाही, शुद्धाने शुद्धीकरणाने चाललं पाहिजे.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.